नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. पेणमधील आदिवासी वाड्यांवर पाण्याचा प्रश्न गंभीर. दूषित पाण्यामुळे पिण्यास देखील पाणी नाही. शुद्ध पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी करत संतप्त आदिवासींचा गटविकास कार्यालयात ठिय्या. प्रचारादरम्यान आयोगाच्या सूचनांचं पालन करा, जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंग यांचे उमेदवार आणि कार्यकर्त्यांना आवाहन. राणेंनी दोन्ही मुलांना जर्मनीमध्ये पाठवावे, इथे रोजगार उपलब्ध होईल. नारायण राणेंनाही मनशांती मिळेल, आमदार वैभव नाईकांची खोचक टीका. आणि किल्ले रायगडावर 344वी शिवपुण्यतिथी भावपूर्ण वातावरणात साजरी. शिवप्रेमींच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. पेण तालुक्यातील बोरगाव ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील 5 आदिवासी वाड्यांना रस्ता, पाण्याच्या समस्या भेडसावत असताना संबंधित अधिकारी 1.5 वर्ष उलटून देखील पाणी आणि रस्त्याचा प्रश्न सोडवू शकले नाहीत. रायगड जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे अभियंता आणि ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे अभियंता या वाड्यांच्या ठेकेदारांवर मेहरबान असल्याचे चित्र दिसतंय. येथील जलजीवन मिशन योजना पूर्ण न करणाऱ्या डीके कन्स्ट्रक्शनवर रायगड जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे अभियंता आणि गटविकास अधिकारी मेहरबान असल्याचं येथील 5ही वाड्यांना प्यायला शुद्ध पाणी उपलब्ध नाही. येथील आदिवासी बांधवांनी वारंवार अर्ज करून देखील गटविकास अधिकारी लक्ष देत नसल्यानं अखेर मंगळवारी सकाळी 11च्या सुमारास शेकडो संतप्त आदिवासी, शेकडो महिला पुरुषांनी थेट पंचायत समिती कार्यालयात शिरून गटविकास अधिकाऱ्यांच्या केबिन समोरील लॉबीमध्ये ठिय्या मांडून घोषणांनी पंचायत समिती दणाणून सोडली.
पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायत हद्दीतील 5 आदिवासी वाड्यांमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे. दूषित पाणी लोक पितात. नुकताच येथील आज एक महिला मुलगी काविळीच्या आजाराने मेली आणि त्याला कारण होतं दूषित पाणी. अशाच पद्धतीचं दूषित पाणी येथील आदिवासी बांधव पित आहेत. 1.5 वर्षापूर्वी जलजीवन मिशन योजना मंजूर झाली, परंतु आजपर्यंत ह्या वाड्यांमध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी पोचलेलं नाही. मात्र ठेकेदाराला अभियंत्यांनी बिलं दिलेली आहेत.
याचप्रमाणे इथे रस्ते जे मंजूर आहेत ह्या रस्त्यांमध्ये सुद्धा बांधकाम रायगड जिल्हा परिषदेचे बांधकाम अभियंते जे आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि आदिवासी मात्र असाच ह्या सुविधांपासून वंचित आहे. त्यामुळे आज संतप्त शेकडो आदिवासी बांधव पेण पंचायत समितीमध्ये धडकले आणि त्यांनी पूर्ण पंचायत समितीच ब्लॉक करून टाकली, पूर्ण ठिय्या आंदोलन केलं आणि जोपर्यंत आमच्या पाण्याची वस्तुस्थिती पाहत नाही तोपर्यंत इथून जाणार नाही असा अट्टहास किंवा आग्रह धरल्यानंतर गटविकास अधिकारी दोन्ही विभागाच्या अभियंत्यांना घेऊन साईटवर गेले. त्यांनी जी परिस्थिती पाहिली, जे पाणी आदिवासी पितात तेच पाणी गटविकास अधिकाऱ्यांना आणि त्या अधिकाऱ्यांना प्यायला सांगितलं, त्यांनी ते पिलं नाही. मग आदिवासी माणूस नाही का, हा मोठा प्रश्न पडतो. आणि अशाच पद्धतीने जर आदिवासींची अवहेलना किंवा कुचंबना होत राहिली तर हा देश महासत्ता कसा होईल, हा मोठा प्रश्न आहे.
तर नेरूळ रेल्वे स्टेशन समोर सुरू असलेल्या इमारत बांधकामाच्या ठिकाणी ब्लास्टिंग करण्यात आल्यानं दगड लागून महिला गंभीर जखमी झाली आहे. खासगी विकासकाकडून नेरूळ रेल्वे स्टेशन समोर गृहप्रकल्प उभारला जातोय. खोदकाम करण्यासाठी ते ब्लास्टिंग करण्यात आलं. ब्लास्टिंगचा धमाका मोठा असल्यानं दगड उडून समोर असलेल्या रस्त्यावर भाजी मार्केटवर जाऊन पडला. यावेळी भाजी मार्केटमध्ये आलेल्या पुष्पा कासुर्डे यांच्या डोक्याला दगड लागल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना बाजूलाच असलेल्या तेरणा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केल्यानं पुढील अनर्थ टळला आहे. रहिवाशी वसाहतीला लागून आणि रेल्वे स्टेशन समोर गर्दीच्या ठिकाणी जोरदार ब्लास्टिंग करून लोकांच्या जीवाशी खेळ चालू असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे सुरक्षेची काळजी न घेणाऱ्या बांधकाम व्यावसायिकावर महानगरपालिकेने गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता केली जाते आहे. सध्या आंब्यांचा हंगाम सुरू असून रत्नागिरी देवगड हापूस आंब्यांना चांगला दर मिळतोय. मात्र घाटावरून येऊन तिकडचे आंबे इकडे हापूस म्हणून विकणारे हेही काही कमी नाहीत. अशाच एका आंबा व्यापाऱ्याला नागरिकांनी चिपळूणमध्ये चांगलाच चोप दिलाय. मार्कंड येथे रहदारीच्या ठिकाणी आंब्याचे ढीग मांडून त्यात दारू पिऊन धिंगाणा घालण्याचा प्रकार आंबेवाला करत होता. त्यात चिपळूण नगरपालिका अशा विनापरवाना विक्री करणाऱ्यांवर कोणतीच कारवाई कशी करत नाही असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय.
शूटिंग सगळी करा साहेब, शूटिंग सगळी शूटिंग करा.
भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या मार्गदर्शन तत्वानुसार उमेदवारांनी निवडणूक प्रचारादरम्यान आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये तंतोतंत पालन करावे. कोणतीही शंका असल्यास त्याचे निरसन केले जाईल असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात उमेदवारांच्या प्रतिनिधींची बैठक झाली. या बैठकीला सर्वसाधारण निरीक्षक राहुल यादव, खर्च निरीक्षक अंकुर गोयल, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
जिल्हा निवडणूक अधिकारी सिंग यांनी सविस्तर माहिती दिली. यात प्रामुख्याने विधानसभा मतदारसंघनिहाय मतदारांची संख्या, दिव्यांग मतदार, टपाली मतपत्रिका, गृह मतदान, मतदानासाठी लागणारे छायाचित्रासह ओळखपत्र, प्रशिक्षण, मतदार चिठ्ठींचे वाटप यांचा समावेश होता. 5 एप्रिल रोजी पहिले EVM सरमिसळ झाले होते. भारत निवडणूक आयोगाच्या पोर्टलवर दुसरे सरमिसळ होणार आहे. 34,111 गृहमतदान वाटप अर्जांपैकी 85 वर्षांवरील 2,673 दिव्यांगांचे 400 आणि अत्यावश्यक सेवेतील 500 अर्ज परत आले आहेत. 1 ते 4 मेपर्यंत गृहमतदान होणार आहे. एकूण 1942 मतदान केंद्र असून मतदान प्रतिनिधी नेमणुकीबाबत माहिती द्यावी. 14,51,630 मतदान चिठ्ठींचे वाटप प्रशासनामार्फत होणार आहे. गृहमतदानविषयी मार्गनियोजन आपणास दिले जाईल. काही शंका असेल तर कधीही विचारू शकता, त्याबाबत मार्गदर्शन केले जाईल, असेही एम देवेंदर सिंग म्हणाले आहेत. narayan rane निवडणुका आल्या की तरुणांना रोजगार देतो अशी आश्वासनं देत असतात. याआधी महिला भवन येथे अनेक महिलांना रोजगार देतो, वागदे येथे कौशल्य विकासच्या अनुषंगानं बोर्ड लावून उद्घाटन करून हजारो तरुणांना रोजगार देणार अशी ग्वाही दिली होती. मात्र ते केवळ आश्वासनच राहिलंय. निवडणूक आली की राणेंची दोन्ही मुलं रोजगार मेळावे घेतात, मात्र एकाही तरुणाला ते रोजगार देऊ शकले नाहीत, अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
खरं तर narayan rane गेले 35 वर्ष निवडणुका आल्या की लोकांना रोजगार देतो अशी आश्वासनं देत असतात आणि त्या त्यावेळी ते नवीन नवीन उपक्रम राबवत असतात. आपल्याला माहिती असेल की याआधी महिला भवनमध्ये अनेक महिलांना रोजगार देतो. sindhudurg जिल्ह्यामध्ये कणकवली येथील वागदे येथे कौशल्य विकासाचा बोर्ड लावून त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी सुद्धा असेच प्लंबर, इलेक्ट्रिशियन असे हजारो तरुणांना रोजगार मिळाला मुंबईत म्हणून सांगितलं आणि तेही प्रकल्प गेले 15 वर्षाची पाटी पण त्या ठिकाणी नाही आहे. याआधी सुद्धा कुडाळमध्ये सुद्धा अशीच पाटी लावण्यात आली की तिथे पण कौशल्य विकासाच्या नोकऱ्या देतो म्हणून सांगितलं. त्यानंतर या निवडणुकीच्या आधी गेल्या 2 महिन्यापूर्वी ओरसमध्ये सुद्धा असंच कौशल्य विकासाचं केंद्राचं हब निर्माण करतो म्हणून सांगितलं. याआधी सुद्धा 3 वर्षापूर्वी आपल्या खात्याच्या मार्फत अनेक लोकांना रोजगार, अनेक लोकांना कर्ज मिळणार सांगितलं, परंतु अस्तित्वात मात्र त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या ऑफिसमध्ये आपलं एक खातं भाड्याने देण्यात आलं, एवढंच त्यांनी काम केलं. आणि त्यामुळे निवडणुका आल्या की त्यांच्या दोन्ही मुलांनी रोजगार मेळावे घेतले आणि या रोजगार मेळाव्यांना हजारो लोकांना नियुक्तीपत्र दिली, पण त्यातला एकाही रोजगार 2 महिन्यापूर्वी टिकू शकला नाही. ही वस्तुस्थिती sindhudurg जिल्ह्यातल्या तरुणांना माहिती आहे.
तर 10,000 तरुणांना जर्मनीमध्ये पाठवणार असं narayan rane सांगत आहेत. 10,000 जाऊ देत, राणेंनी फक्त आपल्या 2 मुलांनाच जर्मनीमध्ये पाठवावं. त्यांना जर्मनीमध्ये पाठवल्यानंतर sindhudurg जिल्हा शांत राहील आणि अनेक लोकांना रोजगार देखील मिळेल, तसेच narayan राणेंना देखील मनशांती मिळेल, असा खोचक टोला आमदार वैभव नाईक यांनी लगावला आहे.
आता खरं तर तुम्ही 10,000 तरुणांना जर्मनीमध्ये पाठवता म्हणून सांगता, ती 10,000 जाऊन देत, फक्त तुमच्या 2 मुलांनाच तुम्ही जर्मनीला पाठवा. त्यांना जर्मनीला पाठवल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहील आणि सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहिल्यामुळे अनेक लोकांना रोजगार मिळेलच. आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा मनशांती, दोन्ही मुलं जर्मनीत गेले तर तुम्हाला सुद्धा मनशांती मिळेल. त्यामुळे तुम्हाला आमची विनंती आहे की जर्मनीला इतर लोकांना जर पाठवण्याचं बाजूला राहून दे, तुमच्या दोन्ही मुलांना पाठवा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याने तुम्हाला मनशांती द्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात केंद्रीय मंत्री नारायण राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे खासदार विनायक राऊत अशी लढत पाहायला मिळते. महायुती आणि महाविकास आघाडीकडून आपापल्या उमेदवारांचा प्रचार देखील सुरू करण्यात आला आहे. त्याच पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार नारायण राणेंचा प्रचार करण्यासाठी आता 26 एप्रिलपासून जिल्हा परिषद गटानुसार प्रचार सभा घेतल्या जाणार असल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
26 तारखेपासून आपण जिल्हा परिषद गटनिहाय फार मोठे मेळावे युतीचे घेतोय आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी आणि मतदार असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील. किमान एका मेळाव्याला 3,000 ते 3,500 लोक उपस्थित असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील. महिला भगिनी त्याच्यामध्ये असतील. आणि सगळ्यात मोठा या मतदारसंघाचा जो प्लस पॉईंट आहे तो म्हणजे ज्या इथल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या CRP आहेत त्यांच्यासाठी जी आम्ही धोरणं राबवली त्याच्यामुळे त्यांच्या बरोबर असलेल्या अनेक महिला भगिनी ज्या बचत गटामध्ये काम करतायत त्या देखील सक्रिय होऊन आमच्यासोबत प्रचाराला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे कसलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. महायुतीचे उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील हे स्पष्ट झालेलं आहे.
किल्ले रायगडावर श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ पुणे स्थानिक उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 343व्या पुण्यतिथी दिनानिमित्त किल्ले रायगडावर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. किल्ले रायगडावरील राजदरबारात 10 वर्षांपूर्वी सुरू असलेली पोलीस दलाची मानवंदना पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न करू असे आमदार भरत गोगावले यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून हरिभक्त परायण श्री पुरुषोत्तम महाराज मोरे देहूकर यांच्यासह महाडचे आमदार भरत गोगावले, सरसेनापती प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते यांच्या घराचे वंशज तसेच सूर्यकांत चाफेकर, मंडळाचे कार्यवाह सुधीर थोरात, अध्यक्ष रघुजीराजे आंग्रे, स्थानिक उत्सव समितीचे अध्यक्ष त्रिंबक पुरोहित आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
आम्ही आपापल्या तालुक्यात, गावात, भागात करतो तो तिथीप्रमाणे करतो. 19 फेब्रुवारीला आम्ही करत नाही, पूर्वीपासून आम्ही तिथीप्रमाणे करतो. कधीही करा, पण करा. जर शिवाजी महाराजांचे एवढे अतोनात उपकार आपल्यावरती आहे, त्यांच्यासाठी जर आम्ही एक दिवस देऊ शकत नसलो तर तेवढे करण कपाळे आम्ही कोण असू शकत नाही आहे.
बोलतो आहे तो आपल्या संग संवाद साधतो आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या कार्यामध्ये अतिशय उन्नत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या तुकाराम महाराजांची जे कार्य पाहिलं, त्यांचं नामस्मरण पाहिलं, त्यांचं चिंतन पाहिलं, तर त्यांच्या ह्या गोष्टी पाहिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना पूर्णपणे नजराणा पाठवले आणि लांबून पाहत राहिले की शिवाजी महाराजांनी लांबून पाहत राहिले की नक्की काय करतात. आणि त्यावेळेस आल्यानंतर जे सगळे मोहरे नाले सगळं पाहिल्यानंतर त्यावेळेस सांगितलं, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल, तुमचे एरवित्त धन आम्हा मृत्यू के समान.
राज्यासह कोकणात जत्रा आणि उत्सवाच्या अनेक प्रथा परंपरा पाहायला मिळतात. अशाच यात्रेतील एक आगळी वेगळी यात्रा पाहायला मिळते ती रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील बिरवाडी येथील 84 पंचक्रोशीतील यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. पूर्वापार आलेल्या परंपरेनुसार गावकरी मंडळी 30 फूट लांब देवाची लाट खांद्यावर घेऊन ही लाट मानकरी उंच बगाडावर ठेवून फिरवतात. या उत्सवासाठी राज्यभरातून भाविकांची मोठी गर्दी होते. महत्त्वाचं म्हणजे तरुणाईसुद्धा या उत्सवासाठी आवर्जून उपस्थित राहून देव भैरी देवाचा चांग भलचा गजर करत असते. अनेक मानाच्या पालख्या आणि उंच देवकाठ्या यावेळी नाचवल्या जातात. सोनेरी मुखवटा चढवलेल्या देवभैरी देवाचे रूप हे तितकेच गोजिरे दिसत असते. या यात्रेचे महत्त्व म्हणजे बगाडा फिरवण्यासाठी तरुण वर्ग आपल्या प्रतिस्पर्धीला दोरखंड खेचून पराजित करण्यासाठी प्रयत्न करीत असते. हा खेळ पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं यात्रेकरू या ठिकाणी येतात. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.